जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, आता येणारी अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या. श्रावण कृष्ण अमावस्येलाच पिठोरी अमावस्या म्हणतात. याच दिवशी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. तर बैलपोळा हा सण प्रत्यक्ष केव्हा आहे आणि अमावस्येची सुरुवात केव्हा होते व अमावस्या केव्हा संपते याविषयी सविस्तर खुलासा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर बघूया मग आजचा व्हिडिओ. पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा याविषयी सविस्तर खुलासा. पिठोरी अमावस्या म्हणजे श्रावण अमावस्या. अमावस्येचा प्रारंभ दिनांक 2 सप्टेंबर 2024 वार सोमवार रोजी सकाळी 5:21 होत आहे. तर अमावस्येची समाप्ती दिनांक 3 सप्टेंबर 2024 वार मंगळवार रोजी सकाळी 7:24 होत आहे. आणि प्रत्यक्ष पोळा हा सण दिनांक 2 सप्टेंबर 2024 वार सोमवार रोजी राहील. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.